कशी काळाची चाहुल.
चंदनापरी देह जिजविला, कष्टातून वसंत फुलविला, चेहरा होता सदा हसतमुख, कष्ट करून दिले सर्वांना सुख. सहवास जरी तुटला, स्मृती सुगंध देत राहील, आयुष्याच्या प्रत्येक वळणावर तुमची आठवण येत राहील. माजी सैनिक वीर जवान मेजर ताराचंद बाजीराव गुंजाळ यांना शनिवार दिनांक 1 नोव्हेंबर 2025 रोजी देवाज्ञा झाली असून त्यांचा दशक्रिया विधी सोमवार दिनांक 10 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता. प्रवचन सेवा हरिभक्त परायण सुरेश महाराज खेत्रे सर, सुपा, संत बाळूमामा कथाकार. प्रवचन सकाळी 8 वाजता. ठिकाण दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर. दुःखांकित गंभा अनिता ताराचंद गुंजाळ, पत्नी श्री अमोल ताराचंद गुंजाळ, मुलगा सौ पूजा अमोल गुंजाळ, सून सौ कोमल संतोष खोडाळ, मुलगी श्री संतोष भास्कर खोडाळ, जावई श्री सखाराम बाजीराव गुंजाळ, भाऊ श्री सुखदेव बाजीराव गुंजाळ, भाऊ श्री नंदकुमार बाजीराव गुंजाळ, भाऊ सौ आसराबाई दादासाहेब हराळ, बहीण श्री संदीप सखाराम गुंजाळ, पुतणे श्री अतुल नंदकुमार गुंजाळ, पुतणे श्री किशोर सुखदेव गुंजाळ, पुतणे श्री संतोष सुखदेव गुंजाळ, पुतणे शौर्य अमोल गुंजाळ, नातू व समस्त हराळ, घोलप, येवले, बोरकर, खोडाळ, बेरड, शेळकर, मोटे, आहेर, मुठे, उरमुडे व गुंजाळ परिवार व सर्व ग्रामस्थ दैठणे गुंजाळ, तालुका पारनेर, जिल्हा अहिल्यानगर.
राणीचा दरबार होता सोन्याचा संसार, भोळ्या राणीचा दरबार.